sundara shalela yeshil ka? sundara shalela yeshil ka? मला पाटी पण नाही, मला पेन्सिल पण नाही. मला पाटी पण नाही, मला पेन्सिल पण नाही. येऊ कशी शाळेला? अग सुंदरा शाळेला येशील का? सुंदरा शाळेला येशील का? मला वही पण नाही, मला पेन पेन पण नाही. मला वही पण नाही, मला पेन पण नाही. येऊ कशी शाळेला? सुंदरा शाळेला येशील का? सुंदरा शाळेला येशील का? मला शर्ट पण नाही, मला स्कर्ट पण नाही. मला शर्ट पण नाही, मला स्कर्ट पण नाही. येऊ कशी शाळेला? सुंदरा शाळेला येशील का? सुंदरा शाळेला येशील का? मला टाय पण नाही, मला बेल्ट पण नाही. येऊ कशी शाळेला? मला टाय पण नाही, मला बेल्ट पण नाही. येऊ कशी शाळेला? सुंदरा शाळेला येशील का? सुंदरा शाळेला येशील का? मला बूट पण नाही, मला सॉक्स पण नाही. मला बूट पण नाही, मला सॉक्स पण नाही. येऊ कशी शाळेला? सुंदरा शाळेला येशील का? ग सुंदरा शाळेला येशील का?
तुला पाटी पण देईन, तुला पेन्सिल पण देईन,
तुला पाटी पण देईन, तुला पेन्सिल पण देईन,
तुला वही पण देईन, तुला पेन पण देईन,
तुला वही पण देईन, तुला पेन पण देईन,
तुला शर्ट पण देईन, तुला स्कर्ट पण देईन,
तुला शर्ट पण देईन, तुला स्कर्ट पण देईन,
तुला टाय पण देईन, तुला बेल्ट पण देईन,
तुला टाय पण देईन, तुला बेल्ट पण देईन,
तुला सॉक्स पण देईन, तुला बूट पण देईन,
तुला सॉक्स पण देईन, तुला बूट पण देईन.
आता तरी येशील का?
आता तरी येशील का?
आता तरी येशील का?
आता तरी येशील का?
हो, आता मी शाळेला येणार हाय.
आता मी शाळेला येणार हाय.
सुंदरा शाळेला आलिया,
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 सुंदरा छान छान शिकते या,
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 सुंदरा शाळेला आलिया.
सुंदरा शाळेला आलिया.
Thank you.
Thank you.